परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन तीन जुलै. गुरु हा साधकासी साह्य. सर्व संतांनी सद्गुरूंनी संसार आणि परमार्थ एकरूप आहेत असे सांगितले आहे व तसे आपल्या आचरणातून दाखवूनही दिले आहे. ज्याला परमार्थ करायचा आहे त्याला संसारात राहूनही तो योग्य प्रकारे करता येतो. संसार हा स्वाभाविक आहे, सहज होणारा आहे. परमार्थ मात्र मुद्दाम करावा लागतो आणि संसारात राहून तो करण्यात खरा पुरुषार्थ आहे. या संसार सागरातून सुखरूपपणे पार व्हायचे असेल तर सगळा संसारच परमार्थरूप व्हायला हवा असे सद्गुरू सांगतात. मनुष्य जन्माला येऊन जीवनात परमेश्वर प्राप्ती करून घेणे, परमसुख, समाधान, शांती प्राप्त करून घेणे, जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटका करून घेऊन मुक्त होणे हे सर्वात महत्त्वाचे आहे. यासाठी आपण प्रथम काय करायला हवे असेल तर संत सद्गुरूंना मनोभावे शरण जायला हवे. साधकाची देहरूपी नाव आत्मरूपाच्या पैलतीराला नेण्याचे काम करणारा नावाडी सद्गुरूच असतात. त्यासाठी सद्गुरूंना शरण जाऊन त्यांना प्रार्थना करायला हवी. सद्गुरुपदिष्ट मार्गाने साधना करायला हवी. संसार यथान्याय करत असताना आपण आपला शोध घेण्याचा मार्ग सद्गुरूंनी सांगितल्याप्रमाणे आखून घ्यायला हवा. साधकाचा भाव ज्याप्रमाणे असेल त्याप्रमाणे सद्गुरू त्याला या संसाराच्या मायेतून अलगद वर उचलून घेतात. साधकाला साधनेची शिडी देऊन सद्गुरू साह्यभूत होतात. सद्गुरू हे दीनांचा कैवारी, भक्तांचा सोयरा, जीवलग, साधकांचा मायबाप असतात. खरे तर सद्गुरूंना कोणतीच उपमा देता येत नाही. ते या समहा असे असतात. ते अमर्याद आकाशासारखे व्यापक, पृथ्वीसारखे क्षमाशील, सागरासारखे गहन, गंभीर, सखोल असतात. साधकाला संसार बंधनातून मुक्त करून मोक्षपदापर्यंत एक सद्गुरूच नेऊ शकतात. साधकाचा हा प्रवास सद्गुरूंच्या कृपेशिवाय होऊ शकत नाही, कारण साधना करण्याविषयीचे ज्ञान, साधनेची तयारी, साधनेचे प्रकार, साधनेने साध्य होणाऱ्या गोष्टी हे सर्व साधकाला सद्गुरूंकडूनच समजते.
जे त्रैलोकी नाही दान ते करीती संत सज्जन, या संतांचे महिमान काय म्हणून वर्णावे, असे श्री समर्थ म्हणतात. सद्गुरू मूर्तिमंत ज्ञानस्वरूप असतात. आत्मज्ञानाची प्राप्ती झाल्यामुळे सद्गुरूंना ते आणि सच्चिदानंद परमात्मा यांच्यात एकरूपता अनुभवास येत असते. अशी आनंदाची अनुभूती घेतल्यामुळे सद्गुरू साधकांनाही तसाच आनंद प्राप्त व्हावा म्हणून झटत असतात. सद्गुरूंखेरीज अन्य कोणीही अशा प्रयत्नात स्वतःला वाहून घेणारा नसतो. अगदी आपले माता पिता देखील असा आनंद प्राप्त करून देऊ शकत नाहीत. ही वस्तुस्थिती आहे. शिष्याला ज्ञान देऊन केवळ सद्गुरूच त्याला जन्ममरणाच्या फेऱ्यातून सोडवतात. बुडते हे जन न देखवे डोळा म्हणून कळवळा येत असे, ऐशी कळवळ्याची जाती करी लाभाविण प्रीती, असे सद्गुरू असतात. सद्गुरूंचे त्यांच्याकडे आलेल्या सर्व साधकांवर निरपेक्ष, निस्वार्थी, निर्हेतुक प्रेम असते. आपण काया वाचा मने सद्गुरूंचे चरण सेवावे, त्यांच्या चरणांशी लीन व्हावे, पूर्णपणे शरणागतीचा भाव मनी ठेवावा आणि तदनुसार आपले सर्व आचरण असावे. म्हणजे त्यांच्या कृपेने सहजच सद्गती परमगती प्राप्त होऊन जीवन धन्य होईल. आपला संसारच मोक्षस्वरूप होऊन जाईल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.